महायुतीचा जय श्रीराम. व्यासपीठावर बसलेले सर्व माझे बांधव, सर्व म्हणजे भाऊच आहेत माझे, ते पाठीशी माझे सदैव उभे राहिलेले आहेत. आणि जे माझ्या समोर जे बंधू आहेत आणि ज्या नंदा आहेत माझ्या, त्यांना नमस्कार. जसे तुम्ही तुमच्या भावाच्या पाठी उभे राहिलेले आहेत तीन टाइम, आता चौथी टाइम ही माझे तुमच्या भावजाईची, तर तुम्ही सगळ्यांनी मला आशीर्वाद द्या आणि प्रचंड बहुमताने विजय करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भोईर, नरेंद्र नाना सूर्यवंशी, अण्णासाहेब रोकडे, संजय मोरे, अभिमन्यू गायकवाड, विजय जोशी, मनोज राय, रमाकांत उपाध्याय, नरेंद्र राजानी, सायली गायकवाड, मल्लेश शेट्टी, एकनाथ साबळे, राजेंद्र चौधरी, कोयाजी, शशिकांत कांबळे, रेखा चौधरी, अरुण आशान, प्रशांत काळे, निलेश शिंदे, रमाकांत देवळेकर, नवीन गवळी. मंचावरील सर्व मान्यवर, कोणाचं नाव सुटलं असेल तर नाव लिहिणाऱ्याची चूक आहे, माझी चूक नाही आहे. तथापि मी त्यांचं या ठिकाणी क्षमा मागतो. आज कल्याण पूर्वमध्ये आपण सगळे लोक सुलभाताईंना आशीर्वाद देण्याकरता एकत्रित झालो आहोत. पंधरा वर्ष या कल्याण पूर्वमध्ये जनसामान्यांमध्ये आपली वेगळी प्रतिमा तयार करून समाजातल्या प्रत्येक व्यक्तीला आपला परिवार मानून या ठिकाणी गणपत शेठ गायकवाडांनी काम केलं. या कल्याण पूर्वचा चेहरा मोहरा बदलण्याचं काम हे गणपत शेठ यांच्या माध्यमातून झालं. सातत्याने संघर्ष करून समाजातल्या प्रत्येक व्यक्तीला न्याय मिळाला पाहिजे, विकास झाला पाहिजे, चेहरा बदलला पाहिजे, याकरता काम करणारे गणपत शेठ गायकवाड आज याच मतदारसंघामध्ये आपण सुलभाताईंना या ठिकाणी उमेदवारी दिली आहे आणि मी तुम्हाला सांगतो, मला हा विश्वास आहे, गणपत शेठचं जे काम आहे ते काम त्याही पेक्षा पुढे नेण्याचं काम सुलभाताई करतील, हा मला या ठिकाणी विश्वास आहे. बंधू भगिनींनो, खरं म्हणजे आपल्या सर्वांना ही गोष्ट माहिती आहे की आज या मतदारसंघामध्ये गणपत शेठच्या माध्यमातून शास्तीकराचा प्रश्न असेल, या ठिकाणी शंभर फुटी रोडवर आंतरराष्ट्रीय दर्जाचा स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स करायचा विषय असेल, श्रीमलंग येथे ट्रॉलीच्या संदर्भातला विषय असेल, नेवाळी भूमिपुत्रांच्या जमिनीचा विषय असेल, बैठ्या चाळीमध्ये एस आर एचे क्लस्टर तयार करण्याचा विषय असेल, सगळ्या गोष्टींमध्ये लोकांचा प्रश्न सातत्याने पाठपुरावा करून गणपत शेठ लावून धरायचे आणि त्यामुळेच आज या ठिकाणी एक मोठं परिवर्तन झालेलं आपण बघतोय. खरं म्हणजे आज या महाराष्ट्रामध्ये आपलं जे सरकार आहे, माननीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेजींच्या नेतृत्वात आपलं सरकार जनसामान्यांकरता सातत्याने काम करते. लढणाऱ्यांसोबत उभे राहा. मी तर तुम्हाला सांगायला आलो आहे, आमच्या सुलभाताई या ठिकाणी एकट्या नाही आहेत, त्यांच्या पाठीशी हा देवा भाऊ आहे. अरे सुलभाताईला निवडून द्या, हा देवा भाऊ गॅरंटी घेतो. या ठिकाणी एक एक काम, तुमची आशा, आकांक्षा, अपेक्षा या ठिकाणी आम्ही पूर्ण करू आणि पुन्हा एकदा कल्याण पूर्वला एक आदर्श मतदारसंघ म्हणून प्रस्थापित करण्याचं काम आम्ही करून दाखवू, एवढीच विनंती करतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.